नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मकरसंक्रांतीला चुकून या रंगाची साडी आणि बांगड्या तुम्ही चुकूनही घालू नका. दोन हजार सव्वीस म्हणजे मकर संक्रांती ही चौदा जानेवारीला आलेली आहे. तर आपल्याला या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या आणि बांगड्या परिधान करायच्या नाही. तर आपल्याला संक्रांतीला बरेच जण काळ्या रंगाची साडी ही परिधान करतात, तर ती शुभ मानली जाते. तर तुम्ही देखील पूजा करताना काळ्या रंगाची साडी परिधान करू शकता, पण चुकूनही तुम्ही या रंगाची साडी जी आहे तर ती संक्रांतीला पूजावेळी परिधान करू नका. हा आपल्याला शुभ रंग मानला जाणार नाही. या रंगावर मकर संक्रांती आली आहे, त्यामुळे तुम्ही या रंगाची साडी म्हणजे पिवळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नका. त्याचप्रमाणे तुम्ही म्हणता हळद कुंकू आपल्याला वापरायचे आहे का, तर ते आपल्याला वापरायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला बघा या मकर संक्रांतीच्या दिवशी मोत्याचे दागिने देखील परिधान करायचे नाही. त्यामुळे आपल्याला कोणत्याही मोत्याचे दागिने परिधान परिधान न करता सोन्या चांदीच्या वस्तू तुम्ही किंवा दागिने आहे तर ते परिधान करू शकता. हातामध्ये पिवळ्या रंगाची बांगडी आपल्याला चुकूनही घालायची नाही. हिरव्या किंवा लाल रंगाच्या किंवा चॉकलेटी रंगाच्या इतर बांगड्या घालू शकता. त्याचप्रमाणे बरेच जण म्हणतील पिवळ्या रंगावर संक्रांती आहे तर सोन्याची बांगडी किंवा हळद वापरावी का, तर ह्या वस्तू आपल्याला आवर्जून वापरायच्या आहे.